सोलापुरातील आस्था रोटी बँकेच्या सहकार्यानं निराधार आजीला भावपूर्ण वातावरणात अखेरचा निरोप देण्यात आला.
सोलापुरातील मंगलदृष्टी निराधार आश्रमातील उषा गोविंद पोबत्ती या आजींचं वयोमानानुसार दीर्घ आजारानं निधन झालं. गेल्या 10 वर्षांपासून त्या या आश्रमात राहत होत्या. काही दिवसांपूर्वी त्यांची तब्येत खालावल्यामुळं त्यांना उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र 16 मार्च 2025 रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. उषा आजींच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी आस्था रोटी बँकेनं उचलली आणि अत्यंत सन्मानपूर्वक त्यांचा अंतिम संस्कार करण्यात आला. यावेळी मंगलदृष्टी निराधार आश्रमाच्या व्यवस्थापिका रजनी भाटिया, सतीश मालू तसंच आस्था रोटी बँकेचे विजय छंचुरे आणि निलिमा हिरेमठ यांची उपस्थिती होती. आस्था रोटी बँक सातत्यानं समाजसेवेत अग्रेसर राहून निराधार, गरीब आणि गरजू लोकांसाठी आपलं योगदान देत आहे. अशा सामाजिक संस्थांच्या कार्यामुळं माणुसकी अजूनही जिवंत असल्याची प्रचिती येते.